व्हसपेट ता.जत जि.सांगली येथील मागासवर्गीय शिक्षक संघटनेचे पुणे विभागीय सचिव व जिल्हा परिषद प्राथमिक शाळा होसपेट येथील प्राथमिक शिक्षक प्रल्हाद हुवाळे यांचे आज पहाटे हृदयविकाराच्या झटक्याने निधन. व्हसपेट ता.जत जि.सांगली येथील महाराष्ट्र राज्य मागासवर्गीय शिक्षक संघटनेचे पुणे विभागीय सचिव तसेच जिल्हा परिषद प्राथमिक शाळा होसपेट येथे शिक्षक म्हणून कार्यरत असणारे प्रल्हाद हुवाळे यांचे आज पहाटे हृदयविकाराच्या झटक्याने निधन झाले. त्यांच्या पश्चात एक मुलगा, एक मुलगी, पत्नी, वडील असा परिवार आहे. गेले अनेक वर्षे प्राथमिक शिक्षक म्हणून त्यांनी उत्कृष्ट कामगिरी केली होती. महाराष्ट्र राज्य मागासवर्गीय शिक्षक संघटनेचे पुणे विभागीय सचिव म्हणून गेल्या अनेक वर्षापासून ते काम करत होते. जत तालुक्यासह संपूर्ण पश्चिम महाराष्ट्रामध्ये शिक्षकांचे संघटन करण्यामध्ये त्यांचा मोठा पुढाकार होता. एक अतिशय चांगल्या पद्धतीचे शिक्षक व एक आदर्श शिक्षक म्हणून त्यांचा या परिसरामध्ये मोठा नाव लौकिक होता. तसेच एक संयमी स्वभावाचे व फुले शाहू आंबेडकर चळवळीचे वारसा जपणारे, धम्मकार्यामध्ये अग्रेसर असणारे, विद्यार्थ्यांचे लाडके, उपक्रमशील, प्रज्ञावंत, नेहमी हसतमुख असणारे शिक्षक म्हणून त्यांचा मोठा परिचय या होसपेट परिसरामध्ये होता. त्यांच्या निधनाचे वृत्त समजताच विविध मान्यवरांनी त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहिली. TV1 मराठीकडून सुद्धा त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.